आणि अशोकराव चव्हाणांचा ऊस ऊसाचा कारखाना लाज वाटली पाहिजे. त्या अशोकराव चव्हाण आले साल्याला, त्या नांदेडचा त्याचा कारखाना आहे, तो चोवीसशे रुपये देतो. तू काय साल्या मीठ काढतो का?
भाऊ सर, आज या ठिकाणी जे ब- शेतकरी परिषद झालेली आहे, शेतकरी परिषदेला आपण उपस्थित होता. जे अनुपस्थित शेतकरी आहेत आपण त्यांना काय आव्हान?
नाही, मला वाटतं अजून झेंडे घेऊन राहा घरीच. प्रत्येकानं आपापला झेंडा घेऊन पार्टीचा. तुमचा बाप रोज मरते त्याची कदर करू नका, पण नेत्याचा पोस्टर, नेत्यांचे झेंडे, पार्टीचे झेंडे घेऊन मला वाटतं मस्त घरी बसून राहा. अधिक रोज रोजच्या सात आत्महत्या होते, सात आठ, त्या पंधरा वीस झाल्या मग पेट जा थोडेसे, मग उठ जा, एवढ्याच अपेक्षा आहे.
आगामी अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यामध्ये अ, जिंतूरमध्ये शेतकरी संघटना असतील किंवा मग प्रहार असेल, प्रहारच्या वतीनं काही आपलं काही रणनीती आहे?
मला वाटतं राजकारण हे मताशिवाय होत नाही आणि मतं देणारी व्यवस्था ही जाती धर्मावर गेलेली आहे, पैशावर गेली आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या माणसाचं धाडस होणं फार कठीण आहे. प्रयत्न करू.
एकतीस जून नंतर आपण अल्टिमेटम दिलेलं आहे की एक जुलैला.
एक जुलैला आमचं आंदोलन राहील, पूर्ण रेल्वे बंद करू. माणसं रुळावर दिसणार नाही पण चाक धावणार नाही. खरं तर पहिले इर्शादसाठी एकदा टाळ्या वाजवा. मी त्याच्याकडे आल्यापासून पाहत होतो, अतिशय सामान्यातला एक शेतकरी मुलगा, किमान त्यानं धाडस केलं आणि त्याचं धाडस काही वेळ आणि ठिकाण चुकलं जरी असलं तरी त्याचा प्रामाणिकपणा फार महत्त्वाचा आहे आणि प्रामाणिक माणसाचीच गरज आहे. आणि त्याच्याकडे पाहिल्यानंतर माणसं कमी आहे याच्यापेक्षा इर्शाद आमच्यासोबत आहे हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आदमी कितने ज़्यादा है उससे ज़्यादा आदमी कैसे है ये बात बहुत महत्वपूर्ण होता है. आंडू पांडू तो बहुत सारे जमा होते हैं, लेकिन मर्द एक ही काफी होता है सबको हिलाने के लिए. इर्शाद असेल, लक्ष्मणरावनी फार चांगलं अनेक चुटके चाटके चटके देऊन भाषण केलेलं आहे. आमचे दीपक दादा दीपकभाई केदार, आमचे प्रशांतजी, महादेवजीरावजी जानकर येऊन गेले. आमच्या माधुरीताई क्षीरसागर, मला राजाभाऊ क्षीरसागर त्यांचा परिचय आहे, पण तुमचा पुरा परिवारच चळवळीत आहे. खरं तर फार मोठी गोष्ट आहे. आजकाल सापडत नाही ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे जशा बंड्या सापडणार नाही ना काही दिवसांना, तशा असे माणसं पण सापडणार. आमच्या लातूरचे जिल्हाप्रमुख राजाभाऊ, परभणीचे जिल्हाप्रमुख बोधने दादा आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. मी दीपक भाऊ केदारांना विचारत होतो, हेही कसे काय आले भाऊ इतके लोक, म्हणजे यांचाच एक मला वाटतं मुलाखत घेतली पाहिजे का तुम्ही तरी कसे काय आले, तुमचं याचं कारण काय आहे? म्हणजे कधी तुम्हीच जर आले नसते तर मग एवढ्या मोठ्या स्टेजवर इथंच आम्हाला भाषण करावं लागलं असतं. म्हणजे तुम्ही आले म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवलं पाहिजे. तुम्हाला तुमचाही आभार मानतोय. तुमच्या एवढ्या येण्यामुळं आम्ही थोडं याच्या स्थिर आहे, लक्षात घ्या. तुमचं येणं किती महत्त्वाचं आहे. आता तुम्हीच जर आले नसते तर आम्ही धीरे धीरे विचार करणं सुरू करतो आहे का शेतकरी आंदोलनासाठी करावं का नाही करावं, लढावं का नाही लढावं, शेतकरी आंदोलनासाठी आपण लढलो पाहिजे का नाही लढलो पाहिजे, असे मनात आमचे विचार तरंग चालू असतात. आपण लढाव का नाही लढायचं? आणि एका इकडे शेतकरी हक्क परिषद आहे आणि इथं शेतकरीच हजर नसेल तर मग हक्क मागायचे तरी कोणाला, कोणासाठी हक्क लढाई लढायची? कारण ज्याच्यासाठी लढतो आहे तोच जर तयार नसेल तर त्या लढण्याला अर्थ तरी काय आहे? नेहमी आम्ही या सगळ्या ह्याच्यात विवंचनेमध्ये असतो आहे. तुमच्या येण्यामुळं तुम्ही जरी कमी असले तरी आमच्या मनातली ती लढण्याची ज्योत तुमच्यामुळं जिवंत राहिली, म्हणून तुमचे आभार मानतोय खरं तर. या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता भेटला आणि महानगरपालिकेमध्ये बम का ताकदीनं काम केलं. माझा वसई विरारचा कार्यकर्ता आहे. चार पाच कार्यकर्ते निवडणुकीच्या दरम्यानमध्ये दहा दहा वर्ष सोबत असल्यानंतर बच्चूभाऊ आपलं प्रहारचं तिथं जमत नाही, भाजप किंवा राष्ट्रवादी किंवा इतर पक्षाचं तिकीट घेतल्याशिवाय मी निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्याला त्या पार्टीचं कुठलंही लेणं देणं नाही तरी जावं लागलं निवडून यासाठी. म्हणून गंभीर गोष्ट आहे, लक्षात घ्या, लहान गोष्ट नाही आहे. घर सोडावं लागतंय. लढणारा, आंदोलन करणारा, तुमच्यासाठी मरणारा, तुमच्यासाठी अंगावर गुन्हे दाखल करून घेणारा, तुमच्यासाठी घर सोडणारा, त्याला विचार करावा लागतं. मतासाठी माझं लढणं कामाचं नाही रे, जात महत्वाची आहे, धर्म महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची आहे. काय लाचारी आली, लाज वाटते आमची आम्हाला, त्या कुठल्या समाजासाठी लढतोय आम्ही.
असं वाटतं आपण आपल्या थोबाडात मारावं नाही तर समोरच्याला तरी मारून टाका अशी अवस्था आली आहे. जो लुटता है उसके झंडे लेके दौड़ने वाले लोग यहाँ मिलते हैं. सत्तर हजाराचा घोटाळा करणाऱ्याचे बॅनर, त्याचे फोटो छापून मतं मारतात, मतं देतात लोक. लाज वाटायला पाहिजे साल्यांनो तुम्हाला. ऊसाचे भाव आम्ही पाहतोय, पश्चिम महाराष्ट्रात वेगळे आहे, इथं वेगळे आहे आणि गुजरातमध्ये चार हजार सातशे आहे. तिथला ऊस साखर देतं आणि अशोकराव चव्हाणांचा ऊस, ऊसाचा कारखाना, लाज वाटली पाहिजे त्या अशोकराव चव्हाण आले साल्याला, त्या नांदेडचा त्याचा कारखाना आहे तो चोवीसशे रुपये देतं. तू काय साल्या मीठ काढतं का? चोवीसशे रुपये भाव. जो या राज्याचा मुख्यमंत्री राहिला तो त्याचा भाव त्याच्या ऊसाच्या कारखान्यात चोवीसशे रुपये भेटतं, तरी साले शेतकरी त्याला मत मारतं, याची खरं शरम वाटतं आम्हाला. रक्त लाल आहे का नाही आहे ते पाहिलं पाहिजे खऱ्या अर्थानं. प्रश्न सरकारचा नाही, प्रश्न सरकार शेतकऱ्याचा आहे, मजुराचा आहे. का तुमच्या आमच्या डोक्यातली जात जाते कधी, ते निघणार कधी, थोडं तपासा. अरे आम्ही इथं बसल्या बसल्या जर हे भाषण, ही सभा जर जातीची असती ना, ओबीसी किंवा मराठ्याची, तर हे गल्ली तिथपर्यंत भरले असते आणि पाशा पटेलला उचलून लोकांना आणलं असतं. पण शेतकऱ्याची सभा आहे, संख्या आमची जास्त आहे, मेहनत आमची जास्त आहे, लुटता आम्हाला, मरता आम्ही जास्त, आणि आमचे हाल पाहिले तर लढाव का मराव असे. या अवस्थेमध्ये काय घेऊन निघालो पाहिजे, कसं लढलो पाहिजे. म्हणजे एका इकडे भाव नाही, हा भाग अलग आहे, खत महाग झाले भाव वेगळा आहे, बियाणं डुप्लिकेट भेटते आधी गोष्ट वेगळी आहे, औषधी आम्ही पाहतोय, हर्रास आम्ही पाहतोय, सगळ्या चुकीच्या पद्धतीने दिल्या जातं. काय चांगलं आहे शेतकऱ्यासाठी सांगितलं पाहिजे ना एकानं तरी. प्रत्येक पीक आम्ही पाहतोय, एक पीक धड नाही राहिलंय ना उसाले भाव, ना तुमच्या कापसाले भाव, ना सोयाबीनले भाव, ना तुरीला भाव. पिकवाव काय? केळीवाल्यांना तीनशे रुपये क्विंटलनं केळी विकावं लागले, तीनशे रुपये क्विंटल. या सगळ्या सगळं चुकीचं आणि सगळं विरोधात असताना लोक लक्ष्मणराव पेटत काऊन नाही याचं संशोधन केलं पाहिजे. एक दोन तास तरी आपण आता तुम्ही सांगा, तुमच्या ढुंगणाले टेंब लावल्यानंतर तुम्ही म्हणता थंड लागून राहिलो, तर मग आम्ही कशाले बोंबलत बसायचं? आम्ही दुसरं टेंब लावून देतो ना ढुंगणाले तुमच्या.
का बोंबलत बसायचं? एवढं सगळं वाईट होत असताना सुद्धा आमच्या तळपळ्यातल्या मस्तकात जात का नाही? आणि उलट जो आंदोलन करत ते साले रील बनवून आले हरामखोरची अवलाद आमच्याच टीका करताय. आणि आंदोलन का सोडलं, मुंबईला का गेले? अरे हरामखोरा, एकोणतीस तारखेला पाऊस सुरू झाला, तीस तारखेला धोधो पाऊस होता, कोणा मैकेला तिथं राहायला तयार होता का? अरे आम्ही जर मुंबईला गेलो नसतो तर चार दिवसाचं आंदोलन सुद्धा हाती भेटलं नसतं, तारीख आमच्या हाती आली नसते. आणि हा बच्चू कडू आहे, तो काही साल्या मेल्या मायचा अवलाद नाही आहे. आम्ही सांगितलं सरकारला एकतीस जून तुमची साल्यांनो आणि एक जुलै आमची, या महाराष्ट्रात एकही रेल्वेचं चाक धावू देणार नाही. खबरदार जर सांगतोय. मित्रो लक्षात घ्या का टीका करताना ही साले भाजपचेच भडवे असतात. भाजपनं किमान दहा ते पंधरा कोटी खर्च करायचं ठरलंय का शेतकऱ्याचं आंदोलन उभं राहिलं नाही पाहिजे. काल परवा मी तिकडे त्या भंडाऱ्याला गेलोय, चंद्रपूरला नागभीडला, तो रोशन नावाचा ज्याची किडनी विका लागली, ना आमदार गेला तिकडला, ना खासदार गेला, ना जिल्हा प्रमुख कोणी गेला, एक तहसीलदार जाऊन आलं फक्त. एवढं मोठं प्रकरण, एक लाखाचे चौऱ्याहत्तर लाख, एका लाखाचे चौऱ्याहत्तर लाख परत करावं लागलं. गाव बोंबलाले तयार नाही आहे, मुर्दे गाव आहे, पेटून टाकायला पाहिजे कधी कधी. पण ठीक आहे, आम्ही नाही गेलो, गावातल्या लोकांना पाहिजे, गावातल्या लोकांना गाव बंद तर करायला पाहिजे का नाही? अरे लाज लज्जा राहिली का नाही, रक्त राहिलं का नाही अंगात तुमच्या? त्या गावातल्या लोकांना एकानं बोंबलायला तयार नाही हो, एक समोर यायला तयार नाही आहे. तेच जर किडनी मुसलमान आणि हिंदूच्या वादात काळ लागली असती तर गाव पेटायला वेळ लागला असता, गाव पेटायला वेळ नाही लागलं असतं, आमची गरज नाही पडली असती, तुम्हीच पेटवलं असतं एकमेकाले, कधी गाव पेटलं माहित नाही पडलं असतं. पण सरकारच्या धोरणामुळे एक लाखाचे चौऱ्याहत्तर लाख, मायचं सोनं विकलं, बायकोचं सोनं विकलं, दुसऱ्या भावाच्या बायकोचं सोनं विकलं, तीन बहिणीचं सोनं विकलं, शेत विकलं, ट्रॅक्टर विकला, घरातला टीव्ही विकला, सगळं विकलं. आता विकायला काही नाही म्हणून किडनी विकावं लागतं, तरी चीड येत नाही, लाज वाटतं साली का कोणत्या मूर्ती लोकांसाठी लढतोय आपण म्हणून. थोबाड बारीक शरम वाटतं आम्हाला. खरोखरच या महाराष्ट्रात छत्रपती झाले का नाही झाले?
इथं परभणीत तुमच्याच एका तो जाधवाच्या जाधवनं आत्महत्या केली, त्याच्या पोरीनं आत्महत्या केली, बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोच्या पोटात सात महिन्याचं लेकरू होतं. गाव भडकायला तयार नाही. लाज वाटत रे, थोडी तरी शरम वाटू द्या. शेतकऱ्याचं मरण म्हणजे कुत्र्या मांजरापेक्षा बेकार झालं. तुमचं जगणं म्हणजे परवडले कुत्रे एक डावचे. किमान काही कुत्र्याचं नशीब चांगलं का राज ठाकरेच्या घरात जागा भेटली. ह्या अवस्थेमध्ये आता हे सगळं आंदोलन पेटून तेवत ठेवणं म्हणजे मोठं जिकरीचं झालेलं आहे. साडेतीनशे सभा घ्यायला लागल्या आम्हाला नागपूरच्या आंदोलनासाठी. साडेतीनशे सभा वन वन फिरायला लागलं महाराष्ट्रभर. पंधरा ते वीस गुन्हे दाखल झाले. जमून जमून आम्ही पाहतोय मतदारसंघातले लोक ट्रॅक्टरनं निघाले म्हणून जमलं. माझ्या दोन तालुक्यातले लोक किमान पन्नास साठ ट्रॅक्टर निघाले. ते निघाले नसते तर आंदोलन फेल झालं असतं. नेते मंडळी हजर होती, काही कार्यकर्ते हजर होते. पहिल्या दिवशी आम्ही पाहतोय एक लाख लोक आले, दुसऱ्या दिवशी पंचवीस हजार आले, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दहा हजार आले आणि चौथ्या दिवशी खतम केलं. काय केलं काय पाहिजे? म्हणजे कधी कधी तर असं संताप येतं, कारण भाजपसारखे आणि काँग्रेसचा कोणताही पक्ष असू द्या, त्यांनी सगळ्यांनी धर्म पकडलेला आहे. भाजपनं हिंदूले हाती धरलंय आणि काँग्रेसनं मुस्लिम आणि दलित हाती धरून ठेवलेलं आहे. या दोघांच्या लढाईतून शेतकऱ्याच्या मुद्द्यासाठी बाहेर काढणं लोकांना फार कठीण आहे, लक्षात घ्या. मला बरं वाटलं का पाशा नावाचा एक मुस्लिम कार्यकर्ता तयार होतोय शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी. फार कमी संख्या असतं मुस्लिम लोकांची आंदोलनामध्ये, फार कमी संख्या असतो. मी जबाबदारीनं बोलतो, शेतकरी मुस्लिम आहेच, पण पाशा तयार होते. फक्त त्या पाशासारखा बेमान होऊ नये एवढ्याच अपेक्षा. तो पाशा आता असं म्हणतोय का बीजेपी सारखं सरकारच नाही, बांबू लावायला तयार आहे हा कुठेही. पण त्याला पाहिल्यानंतर मला इतकं बरं वाटलं. इथं आल्यानंतर थकवाच निघालाय सांगतो. मी तुमच्याकडे पाहत नव्हतोय, फक्त पाशाकडे पाहत होतो, त्याच्या इमानदारीनं केलेले प्रयत्न पाहत होतो. आप कितने भी कम हो ज्यादा उसे मतलब नहीं, लेकिन एक पाशा हिला देगा सबको, इतनी ताकद है उसमें. तो ज्या इमानदारीनं काम करतोय तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, याच्यापेक्षा त्यानं माझ्या मायबापाचं दुःख पाहिलेलं आहे.
तो खऱ्या अर्थानं लढता आहे. त्याच्या मनात लागलेली आग खऱ्या अर्थानं आमच्यासाठी महत्वाची आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हमी भावाचा प्रश्न असेल, पेरणी ते कापणीपर्यंत एमआरईजीएसचा प्रश्न असेल, तुमच्या कर्जमाफी तर मी सांगतोय, अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का आम्ही कर्जमाफी करतोय, पण चालू कर्ज भरण्या माफ करण्याचं अजूनही सरकार तयार नाही आहे. आणि चालू कर्ज सगळ्यात महत्वाचं आहे, कारण सगळ्यात जास्त दुष्काळ आम्ही पाहतोय. या चालू कर्जधारका जो शेतकरी आहे त्याच्यावर जास्त संकट आलेलं आहे, खास करून परभणीपासून तर तिकडे धाराशिवपर्यंत आणि जालना पण, तिकडे संभाजीनगर पण. आता हा चालू शेतकरी जर अडचणीत आला असेल आणि त्याचंच जर कर्जमाफीमध्ये नाव येत नसेल तर मग आंदोलन पेटवावं लागणार आहे. सगळ्यात मोठा त्याच्यापेक्षा प्रश्न आहे जंगली जनावरांचा. काय पेरावं समजतच नाही. तुमच्या इकडे कमी प्रॉब्लेम असेल, पण आमच्या इकडे तर आम्ही पाहतोय एक डाव तूर पेरली का ते तीन डाव पेरावं लागतं, तीन डाव नाश करतो. चंद्रपूर आणि तिकडे गोंदियाच्या पट्ट्यात गेलंय तर दर सात दिवसानं एखादा माणूस मारला या कानावर गोष्टी ऐकायला येतात. चार पाच सात वर्षाचं पोरगं बिबट्यानं उडून उडून मायच्या हातून नेलं, काय त्या मायची अवस्था झाली असेल. म्हणून या सगळ्या विरोधात आपल्याला लढाई लढायची आहे. आम्ही कोणी काही राहिलं नाही तर आम्ही सांगितलं, आप साथ में रहेंगे तो गांधीगिरी से, और आप साथ में नहीं रहेंगे तो भगत सिंह गिरी से उड़ा देंगे साहब. हम परवाह करने वाले लोग नहीं. आम्ही ठरवलं आमचं मरण कसं आहे, तर आम्ही कसं मराचं ते ठरवलेलं आहे. आंडूपांड म्हणून जगाचं आणि मराचं असं नाही ठरलंय. तुम्ही आले तर फारच चांगलं, आणि नाही आलं तर आम्ही सांगतोय पुऱ्या देशात तहलका होईल अशा प्रकारची व्यवस्था करून घेऊ. आणि या लढाईमध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणे लढू. लोक काय टीका करताय काय नाही त्याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही आहे. सत्ता आहे नाही आहे, आमदार आहे नाही आहे, त्या राजकारणासाठी आम्हाला काही करायचं नाही आहे. प्रामाणिकपणे शेतकरी, शेतमजुराची, दिव्यांगाची लढाई आम्ही लढतो आहे. एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले दिव्यांगासाठी. आतापर्यंत साडेतीनशे गुन्हे दाखल होत असताना आम्ही थोडंसं डगमगलो नाही, लक्षात घ्या. ज्या पद्धतीनं दीपक भाऊनं सांगितलं का महारवतनाची जे जमीन आहे, मला वाटतं त्याचा अभ्यास करा. एक ताकदीचं आंदोलन त्यासाठी बच्चू कडू ताकदीनं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. अखेर ही सगळ्या कष्टकरी कामकरी मजुरांच्या लढाईसाठी एकत्र व्हायचं आहे. त्याची जात कोणती आहे आमच्यासाठी महत्वाचं नाही. तुम्ही कुठल्या धर्माचे आहे, कुठला झेंडा घेऊन उभे आहे आमच्यासाठी महत्वाचे नाही आहे. आम्हाला हे नक्की माहित आहे का तो निळा असू दे का भगवा असू दे का हिरवा असू दे, त्या झेंड्याचा कापड आहे ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतोय हे लक्षात ठेवा. म्हणून झेंड्याचा रंग जरी कुठला असला तर तो कापड मात्र मला बाप शेतकऱ्याचा लक्षात ठेवला पाहिजे. आणि त्याची ही लढाई, हक्काची लढाई अतिशय प्रामाणिकपणे आम्हाला लढायचा आहे. मित्र हो, सगळ्यांनी मिळून राहा कोणत्या पार्टीत, राहा कुठल्या जाती धर्मामध्ये, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे, मजूर म्हणून जगता आलं पाहिजे. मी शेतकरी म्हणून ज्या दिवशी जगणं सुरू होईल त्या दिवशी चित्र बदललेलं असेल. व्यवस्था किती काही वाईट असू दे, मी पाहिलंय का मगापासून त्या खुर्च्या ज्या आहेत त्या सगळ्या उन्हात आहे आणि सोयीनुसार तुम्ही सावलीत येऊन बसलेले. सोयीचं राजकारण आहे. कहाँ मिलता है, कब मिलता है और कितना ज्यादा मिलता है. सगळेची ओढ झोड सगळी त्याच्यासाठी लागली आहे. उन्हातले लोक सोयीनुसार सावलीत आले, तसे या देशामध्ये सोयीनुसार वागणारे लोकांची संख्या वाढली आहे. तो नेता असू दे का माणसं असू दे, काही नाही, सगळे सारखेच झालेले आहे. पहिले तर नेता लोकांची मजा घ्यायची, आता जनता नेत्याची मजा घ्यायला लागली आहे. पैशाशिवाय राजकारण होत नाही. इतकी वाईट परिस्थिती देशामध्ये अशी आहे का इर्शाद सारखा पाशा नावाचा जर कार्यकर्ता उभा राहतो म्हटलं तर त्याचा जवळचा कार्यकर्ता त्याला विचार, कुछ पैसे खर्चा करना पडेगा. ही अवलाद साली हरामखोर जिथपर्यंत जिवंत आहे मित्र हो तोपर्यंत काही खरं नाही आहे. राजकारण नसलं तरी राजकारणावर अंकुश ठेवण्याची ताकद मात्र आमच्या मनगटात आहे, हे आम्हाला आत्मविश्वासानं माहीत आहे. आमच्या मनगटात ते ताकद आहे आणि आपल्याकडून अपेक्षा करतो आहे. आम्ही फार दुरून आलोय, फक्त इर्शादचे फोन आले, बोधनेचे फोन आले आणि मी त्याला म्हटलं इर्शाद पाशा म्हणजे त्याच्यासारखाच टपाऱ्या माणूस असेल, पण हा एकदम साधा सुद्धा. त्याला म्हटलं गावात तरी ठेवायची होती, शहरातले लोक आपले टिंगल उडवणारे लोक असतात, गावात ठेवली असती तर बरं राहिलं असतं. कारण हे शहरातले लोक कसं आहे माहीत आहे, तुम्ही सांगा, एखादा गावातला भाऊ जर असेल आणि त्याच्या घरी जर हरभरा पिकला ना, तो शहरातल्या भावाला हरभरा घेऊन जातो. पण शहरातला भाऊ गावातल्या भावासाठी काही आणलं तर एखादं उदाहरण सांगा मला. भाई भाई को नहीं होता, शहर में आता तो बदल जाता है साला. पण गावातला माणूस पोरगा भाऊ आमचा त्याच्या शहरातल्या माणसाला भावाला काही काही न नेल्याशिवाय तो त्याचं कर्तव्य समजून समजून त्याला ती जी संस्कृती आहे ना देण्याची, ती अजून जिवंत आहे. शेतकरी म्हणजे फक्त मागणारा नाही, आम्ही दिलं काय ते तपासा पहिले. आम्ही आहोत तर सगळे पक्षी, कीटक नाशक सगळे हे सगळे दुकानदार, विकानदार, कारखानदार सगळे नेते आमच्यापासून जिवंत आहे. शेतकरी आंदोलनाचा मुद्दा हा निवडणुकीत जेव्हा जितका गाजतं तर त्याप्रमाणे गाजायला पाहिजे, त्याप्रमाणे गाजत नाही, पण तरी काही ना काही प्रमाणात गाजतं. सत्ता आल्या मात्र आल्यानंतर मात्र एक शब्द सुद्धा राज्यकर्ते काढत नाही आणि हलक्यात घेतलाय शेतकऱ्यांनी. त्याच्यानं ही लढाई फार वेगळ्या पद्धतीनं लढावं लागेल, वेगळ्या ताकदीनं लढावं लागणार आहे. कारण एवढं काय झालंय, पहिलची लढाई थोडी सोपी होती, किमान जात आणि धर्म एवढा गुंतला नव्हता. आता जात आणि धर्म एवढा गेला, त्या ओबीसी मराठ्याच्या आंदोलनात तर आम्ही सांगतोय गावच्या गावात तुटून गेले, गावच्या गावात तुटले. हे हिंदू मुसलमानाच्या आंदोलनात भाजपला यश भेटत नाही म्हणून ओबीसी मराठ्याचं आंदोलन लावून व्यवस्थित शेतकरी तोडला गेला आणि शेतकरी तोडण्यामध्ये सगळ्यात मोठं यश ओबीसी मराठी आंदोलनामध्ये भेटलं आणि त्या सरकार तगलं आहे. व्यवस्थित राजकारण झालं. जे चाणक्याला करता आलं नाही ते देवाभाऊनं व्यवस्थित केलं. एवढं जर शेतकऱ्यासाठी केलं असतं ना तर देवाभाऊले डोक्यावर घेतलं असतं, पण आता डोक्यावरून पाळण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल, एवढ्या अपेक्षा करतो. पुन्हा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो. एकदा आमचा शाई फेकणारा कार्यकर्ता आहे, थोडीशी कमी फेकली, गोटा मारायला पाहिजे होता. पुढच्या वेळेला गोटा मार, मानधन माल ऐकून अर्ध मानधन तुले. एकदा मंत्र्याच्या फोडाफोडी करणं गरजेचंच आहे. आता शाई फेकून चालणार नाही, मला एखादी गाडी फोडावंच लागणार आहे. मी प्रयत्न करतोय फोडण्याचा, तू पण एखादं तयार कर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.